बिग बॉस मराठीचा यंदाचा दुसरा भाऊचा धक्का खूप विशेष असणार आहे. पहिल्या भाऊच्या धक्क्यावर रितेशनं निक्कीची शाळा घेतली होती, तर दुसऱ्या भाऊच्या धक्क्यावर तो आता जान्हवीची बोलतीच बंद करणार आहे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात बांगड्यांचं खूप महत्त्व असतं. बांगड्या हे सौंदर्याचं प्रतीक आहे आणि याच बांगड्यांवरून जान्हवीनं केलेलं भाष्य संपूर्ण महाराष्ट्राला खटकलंय आणि यावरूनच भाऊच्या धक्क्यावर रितेश जान्हवीला चांगलं सुनावणार आहे. बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर जान्हवीला बांगड्या घालण्याबाबत केलेल्या वक्तव्यावर जाब विचारतो. रितेश भाऊ म्हणतो की बांगड्या म्हणजे शक्तीचं प्रतीक असलं पाहिजे. याच बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया फक्त घर नाही तर देश सांभाळतात. बाकीच्यांना बाहेर काढेल की नाही माहीत नाही, पण तुम्हाला नक्की काढेल. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा लय भारी खेळ आता सुरू झालाय. नव्याचे नऊ दिवस संपलेत आणि एकमेकांच्या नाकी नऊ आणणं सुरू झालंय. दुसऱ्या आठवड्यात काही चतुर म्हणून पुढे आले तर काही फितूर म्हणून, पण तरी या सगळ्यात कोण आहे राईट आणि कोण आहे वाईट हे भाऊच्या धक्क्यावरच कळेल. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनवर प्रेक्षक भरभरून प्रेम करतायत. प्रेक्षकांनी या सीझनला सुपरहिट केलंय. या आठवड्याच्या खेळाचा महाराष्ट्रभर चांगलाच बोलबाला झालाय. आता तुम्ही आम्हाला सांगा की यंदाच्या सीझनमध्ये तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचं उत्तर नक्की लिहून कळवा.